आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये चुरशीच्या लढतीत विद्यमान आमदार सुनील टिंगरे यांचा धक्कादायक पराभव, महाविकास आघाडीचे बापूसाहेब पठारे विजयी. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकांचे निकाल हाती आले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीने घवघवीत यश मिळवलं. वडगाव शेरी मतदारसंघामध्ये शेवटच्या फेरीपर्यंत उत्सुकता शिगेला पोहोचली होती. लढतीमध्ये विद्यमान आमदार सुनील टिंगरे यांची अकरा फेरीपर्यंत असणारी तब्बल सोळा हजार मतांची आघाडी पुढील पाच फेऱ्यांमध्ये कमी करत महाविकास आघाडीचे उमेदवार बापूसाहेब पठारे यांनी चार हजार सातशे दहा मतांनी सुनील टिंगरे यांना धक्का देत विजय मिळवला. महाराष्ट्रात महायुतीनं मिळवलेल्या अभूतपूर्व यशाच्या पार्श्वभूमीवर बापूसाहेब पठारे यांचा हा विजय लक्षणीय मानला जातोय. त्यांच्या विजयानंतर संपूर्ण वडगाव शेरी मतदारसंघामध्ये जल्लोषात विजय रॅली काढण्यात आली. Action Maharashtra News, Pune.
जवळच्या कार्यकर्त्यांचा, त्याचप्रमाणे माझे चिरंजीव सुरेंद्र पठारे, माझे बंधू पंढरीनाथांना पठारे, माझे सर्व नातेवाईक, माझे सर्व भाचे, सर्व नातेवाईक, सर्व मित्रमंडळी आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय सुप्रियाताई सुळे, रोहितदादा, त्याचप्रमाणे आमचे प्रदेश अध्यक्ष जयंतराव पाटील साहेब, या सर्वांच्यामुळं माझा विजय हा निश्चित झाला. त्याचप्रमाणे लंके साहेब खासदार हे सर्वजण माझ्या प्रचारासाठी आले होते. त्या सर्वांचा मनापासून मी आभार मानतो आणि माझा विजय हा विकासासाठी झाला या ठिकाणी जाहीर करतो.
मी सर्व वडगाव शेरी मतदारसंघ यांना धन्यवाद देतो की त्यांनी बापूसाहेब पठारे यांना निवडून दिलं. येरवड्यातल्या सर्व वासियांनी त्यांनी जास्तीत जास्त मताधिक्य दिलं आणि गोरगरिबांची आमदार हे निवडून आलेले आहेत. आज सर्व गोरगरिबांच्या कामं जास्तीत जास्त होणार आहेत.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.